संत फुलाजी बाबाचं जीवनच त्यासाठी होतं. ज्याचं एक वाक्य होतं जे त्यांच्या समाधीवरही आहे लिहून आणि तुमच्या बॅनरवरही आहे आज लिहून, का विश्वामध्ये आपण आहोत आणि आपल्यामध्ये विश्व आहे आणि तोच ईश्वर आहे, तोच भगवंत आहे. हेच तुकडोजी महाराजांनी सांगितलं, यह विश्व ही मंदिर है, मानव यहाँ के देवता. इथं विचारांची आंघोळ होणार आहे, म्हणून हा फुलाजी बाबाचा दरबार आहे. की वंदितो तुला मी, वंदितो तुला मी, चरणी ठेवून माथा फुलाजी बाबा, फुलाजी बाबा, फुलाजी बाबा, ओ फुलाजी बाबा, वंदितो तुला मी, वंदितो तुला मी, माता फुलाजी बाबा, ओ फुलाजी बाबा, फुलाजी बाबा, ओ फुलाजी बाबा. असा हा विचारांचा महाकुंभ आहे. 37वा हा वार्षिक महोत्सव. तुझ्या दर्शनासी येती लहान थोर, तुझ्या दर्शनासी येती लहान थोर, भक्तर बाबा तुला वाही फुलहार, भक्तर बाबा तुला वाही फुलहार, वंदितो तुला मी, वंदितो तुला मी, त्रिभुवनी माता फुलाजी बाबा, फुलाजी बाबा. महाराज कसा असावा? संत फुलाजी बाबा, ज्याचं जीवनच आगळं वेगळं जीवन होतं, ज्यांनी लोकांमध्ये भक्तिभाव जागृत केला, लोकांना सन्मार्गाकडे वळवलं, व्यसनमुक्त केलं, सत्संगाकडे वळवलं. कारण मानवतेचा जानी, मानवतेचा जानी, गुंफियला धागा Phulaji Baba, ओ Phulaji Baba, Phulaji Baba, ओ Phulaji Baba, मानवतेचा जानी, मानवतेचा जानी, गुंफियला धागा Phulaji Baba, ओ Phulaji Baba, Phulaji Baba Phulaji Baba जय सद्गुरु फुलाजी बाबा की। आणि डोळे बंद केले, अंतरामधलं विश्व दिसते। अंतरामधलं विश्व जर पाहायचं असेल तर काय करावं लागते? ध्यान करावं लागते। ध्यानाकडे सहजासहजी माणसं वळत नाही, अत्यंत कठीण विषय आहे। पण त्या कठीण विषयाले हात फुलाजी बाबानं घातला. नाही तर तुकडोजी महाराजाचे भजन आहे ध्यानावर की ये मन नहीं माने फिरे अनजाने, समझत नाही बताए, कैसे करू तेरा ध्यान,
कैसे करूं तेरा ध्यान।
जे फुलाजी बाबाचं कार्य होतं ना, ज्या मार्गाशी फुलाजी बाबा तुम्हाला आम्हाला जोडू पाहत होते, तो विचार कबीरानं मांडला।
जिसमें तेरा जन्म हुआ
शेवटचं कळतं मला।
क्या राजा का संत मनुष्य संत अंत सहारा लकड़ी का। क्या राजा का रंक मनुष्य संत अंत सहारा लकड़ी का।
कहत कबीरा
कहत कबीरा सुन भई साधू,
लेत मोरा लकड़ी का,
जीते भी लकड़ी मरते भी लकड़ी, एक तमाशा लकड़ी का। जीते भी लकड़ी मरते भी लकड़ी, एक तमाशा लकड़ी का।
जाऊ शकते. हे ध्यानाच्या माध्यमातून प्राप्त केलेली जी कमाई आहे हे माणसाच्या सोबत जाणार आहे. म्हणून फुलाजी बाबांनी गावोगावी या ध्यान मंदिराची स्थापना केली. इतकं सुंदर तुमच्या इथं प्रसन्न ध्यान मंदिर आहे साहेब. असं महालात जो आनंद येत नाही मोठमोठ्या 5 स्टार हॉटेलमध्ये, तो आनंद इथं आहे.